प्रसिद्ध अभिनेता सलमान खानचं स्टारडम सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण त्याचं एक अत्यंत वेगळं रूप मंगळवारी मीडियाला पाहायला मिळालं. प्रख्यात पटकथा लेखक द्वयी सलीम जावेद यांच्या आयुष्यावर आधारलेल्या अँग्री यंग मेन या नवीन सिरीजचा ट्रेलर लाँच सोहळा मुंबईत पार पडला. या सोहळ्यास खुद्द सलीम जावेद यांच्यासह या दोन ज्येष्ठ लेखकांची पुढील पिढीही उपस्थित होती. त्यामध्ये सलमान खान, फरहान अख्तर, झोया अख्तर यांचा समावेश होता. ट्रेलर लाँच सोहळ्यानंतर सर्वांची मनोगतं सुरू झाली. यावेळी व्यासपीठावर सलीम जावेद यांच्या शेजारी सलमान खानसाठीही खुर्ची आरक्षित ठेवण्यात आली होती. परंतु हा सोहळा संपेपर्यंत सलमान काही आपल्या वडिलांच्या शेजारी असलेल्या खुर्चीत बसला नाही. त्याउलट त्यानं वडिलांच्या पाठीशीच उभं राहणं पसंत केलं. सलमानवर वेगवेगळ्या निमित्तानं टीकेची झोड आजवर उठवण्यात आली आहे. परंतु आपल्या वडिलांबद्दल आदर बाळगणारं त्याचं हे संस्कारी रूप कॅमेऱ्यासमोर प्रथमच पाहायला मिळालं, अशी चर्चा उपस्थितांमध्ये ऐकायला मिळाली.